गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करत धुळ्यात सातव्या दिवशी लाडक्या गणरायाचं भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलं. यावेळी लाडक्या गणरायाला निरोप देताना चिमुकल्यांचा हिरमोड झाल्याचं दिसून आलं. शहरातील वाडी भोकर रोडवरील श्रीराम कॉलनी परिसरातील लाडक्या गणरायाची परिसरातून मिरवणूक काढत फटाक्यांची आतिषबाजी करत फुलांची उधळण करून बाप्पाला निरोप देण्यात आला.
चोवीसचा श्रीराम कॉलनी परिसर तसेच श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय यांच्या माध्यमातून गेल्या सात दिवसाचा होणारा हा गणेश उत्सव सगळ्यांच्या कल्याणासाठी, आयु आरोग्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आणि घरामध्ये, गावामध्ये सगळीकडे सुख समृद्धी नांदावी म्हणून आज हा गणेश उत्सव साजरा करत असताना बाल गोपालांसह महिला वर्ग आमच्याकडे सगळेजण आनंद उत्सव साजरा करत आहे आणि गणपतीकडे एकच प्रार्थना करत आहे की सर्वांच्या कल्याणाचा, मंगलाचा कार्यक्रम व्हावा आणि भगवंताची कृपा आमच्या सपरिवार सकुटुंबावरती व्हावी. विशेष म्हणजे हा गणराय कॉलनीमध्ये सगळ्या बालगोपालांनी या मनावरती धरून हा गणपती उत्सव सुरू केलेला आहे आणि याला ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सगळ्या वडीलधारी मंडळींची साथ मिळून हा आनंद उत्सव कसा साजरा झाला, आपला मंगलमय झाला. गणपती बाप्पा!
नमस्कार, मी सौ रेणुका राजेंद्र पेटारे, श्रीराम कॉलनी रहिवासी.
शांतता ठेवा.
आज श्रीराम कॉलनीमध्ये अत्यंत उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळतंय. याचं कारण म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या श्रीराम कॉलनीमध्ये साजरा होणारा बालगोपालांसाठीचा, युवा वर्गासाठीचा आणि समस्त महिलांसाठीचा गणेश उत्सव, या गणेश उत्सवाची आज सांगता होत आहे. या सांगतेच्या आधी मी तुम्हाला काही सांगू इच्छिते. या सात दि-, सात दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या या समस्त बालगोपालांसाठी अनेक प्रकारच्या स्पर्धा दररोज घेण्यात आल्या. यामध्ये सर्वच मुलांनी लहानापासून थोरापर्यंत, मग त्यामध्ये सिनियर सिटीजन सुद्धा असतील, सगळ्यांनीच यामध्ये अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने भाग घेतलेला आहे. आणि या हा उत्सव सगळा उत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आज या उत्सवाची आपण सांगता करतो आहोत. या सांगता उत्सवामध्ये सुद्धा समस्त सगळ्या महिला वर्गाने फेटे बांधलेले आहेत, भजनं झालेली आहेत, गाणी म्हटली गेलेली आहेत आणि आता मिरवणूक रथातून गणपती बाप्पाची मिरवणूक काढण्यात येणार आहे. महाआरती झालेली आहे. आता मिरवणुकीनंतर याचं सगळ्या ठिकाणी स्वागत होऊन मग याची आपण सांगता करणार आहोत.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील श्रीराम कॉलनी अपार्टमेंटच्या वतीनं लाडक्या गणरायाचं जल्लोषात आगमन करण्यात आलं होतं. सात दिवस विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत गणेशोत्सव साजरा करण्यात आला. सातव्या दिवशी गणरायाची सामूहिक महाआरती करत बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. परिसरातील महिला आणि पुरुषांनी फेटे परिधान करत सहभाग नोंदवला. वाजत गाजत बाप्पाची मिरवणूक परिसरातून काढत लाडक्या बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी लाडक्या गणरायाला निरोप देताना सर्वांना सुखी ठेव, भक्तांवर तुझी कृपादृष्टी असू दे असं साकडं गणरायाकडे घालण्यात आलं. यावेळी ज्योतिषाचार्य एकनाथ भावे, प्रदीप जोशी, अविनाश चंद्रा, अविनाश पाटील, मनोज पाटील, राजदीप पाटील, दिलीप वाघ, ॲडव्होकेट अनिल मैन, संदीप चौरसिया तर महिलांमध्ये पल्लवी चंद्रा, स्नेहल भावे, प्राजक्ता जोशी, कविता बोरसे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. घराचा कडीकोयंडा तोडून डीजेचं साहित्य चोरणाऱ्या नगावबारीच्या दोघांना पश्चिम देवपूर पोलिसांनी बेड्या ठोकत गजाआड केले. त्यांच्याकडील एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राकेश प्रकाश सूर्यवंशी, योगेश पंडित कोळी दोघेही राहणार नगावबारी देवपूर अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावं असून त्यांच्या विरोधात पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी दोघांना ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवतात दोघा चोरांनी चोरीची कबुली दिली. या प्रकरणाचा पुढील तपास देवपूर पोलीस करतायत.
पश्चिम देवपुर पुलिस स्टेशन के अंडर तीन सितंबर ला एक घरफोड़ी हुआ है. आ, वो एक डीजे मालक है, उसकी घर से उसका डीजे के जो सामान है नीचे वो चोरी हुआ था. तो फिर वो छः तारीख को हमको पुलिस को अप्रोच किया है. फिर हम छः तारीख को हम कॉग्निजेंस लिया है गुना का एंड गुना दाखिल किया है. फिर उसके बाद हमारा जो पुलिस पश्चिम देवपुर का पुलिस टीम है, तो तपास डीबी टीम एंड तुषार के अंडर, एपीआई तुषार के अंडर इन्वेस्टिगेशन शुरू हुआ है. तो उसमें हमको अभी आ, दो व्यक्ति को हमने ताबे में लिया है. तो वो ताबे में लेने के बाद उसको इन्वेस्टिगेट इंट्रोगेट करने के बाद हमको गुना डिटेक्ट हुआ है. तो उसमें हमने जो मुद्देमाल गया है पूरा मुद्देमाल हमने आ, हमने हस्तगत किया है, हमने रिकवरी किया है उसमें अभी, एंड दो आरोपी को भी हमने अभी अरेस्ट किया है. तो ये पूरा कार्रवाई एक चांगला कार्रवाई है. तो उसको मैंने ए पी आई तुषार एंड उसका टीम को मैं अभिनंदन देता हूँ. एंड ये पूरा कार्रवाई हम S P sir and additional S P sir के मार्गदर्शन में हुआ है. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांच्या नेतृत्वामध्ये पश्चिम देवपूर पोलिसांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागामार्फत आयोजित करण्यात आलेल्या सन्मान बळीराजाचा आणि सर्जा राजाचा या कार्यक्रमाला तालुका स्तरावरील बारा बैलजोडी तर जिल्हा स्तरावरील तीन बैलजोडींना उत्कृष्ट जातिवंत बैलजोडींचं पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलंय. शेतीच्या कामामध्ये वर्षभर मदतीला असणाऱ्या सर्जा राजाचा आणि त्यांचं संगोपन आणि देखभाल करणाऱ्या बळीराजाचा आणि उत्कृष्ट बैलजोडीचा सन्मान करण्याचा मुख्य उद्देश होता. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून एकशे त्र्याऐंशी बैलजोडींनी सहभाग नोंदवला होता. साक्री तालुक्यातील मालपूर येथे प्रवीण शंकर बोरसे यांना एकवीस हजारांचं प्रथम पारितोषिक, तर देगावच्या पांडुरंग काशीनाथ गांगुर्डे यांना अठरा हजार रुपयांचं द्वितीय, तर फोफरेच्या शानाभाऊ सखाराम बागुल यांना तृतीय क्रमांकाचं पंधरा हजार रुपयांचं पारितोषिक यावेळी देण्यात आलं.
शिंदखेडा तालुका स्तरावरील जखानेच्या अमित विश्वासराव बेहरे यांना एकवीस हजारांचा प्रथम, तर वालखेडच्या देविदास रंगा सोनोने यांना अठरा हजार रुपयांचा द्वितीय, लंघानेच्या महेंद्र रमेश पाटील यांना तृतीय क्रमांकाचं पंधरा हजार रुपयांचं पारितोषिक मिळालंय. धुळे तालुका स्तरावरील नवलानेच्या आनंद गेंदा सूर्यवंशी यांना एकवीस हजार, पाळदेच्या कैलास साईनाथ पवार यांना अठरा हजार, तर मुकटीच्या उत्तम राजाराम पाटील यांना तृतीय क्रमांकाचं पंधरा हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. शिरपूर तालुका स्तरावर खैरखुटीच्या रतिलाल कमलसिंग पावरा यांना अठरा हजार, तर विखरणच्या अनिल धुडकू पाटील यांना तृतीय क्रमांकाचं पंधरा हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. जिल्ह्यातील चार तालुक्यांमधून बारा विजेत्यांना पारितोषिक मिळाले. तर जिल्हा स्तरावरून साक्री तालुक्यातील मालपूर येथील प्रवीण शंकर बोरसे यांना प्रथम क्रमांकाचं एकावन्न हजार रुपयांचं, धुळे तालुक्यातील नवालेच्या आनंद गेंदा सूर्यवंशी यांना द्वितीय क्रमांकाचं एक्केचाळीस हजार रुपयांचं, तर शिरपूर तालुक्यातील खैरखुटीच्या बालकिसन चेना पावरा यांना तृतीय क्रमांक एकतीस हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. ही रक्कम बळीराजाच्या खात्यात जमा केली जाणार आहे.
खरं तर माझा शेतकरी राजा जेव्हा काबाड कष्ट करत असतो त्याच्या सोबतीला, बळीराजा सोबतीला हा सर्जा राजा कायम राब राब राबणारा असतो. खरं तर बैलाबद्दलचं महत्त्व सांगायचं तर खूप पौराणिक काळापासून याचं महत्त्व आहे. म्हणजे भगवान शंकराचा जर वाहन असेल तर नंदी आहे, नंदी म्हणजे बैल आहे. आणि बळीराजासोबत या सर्जा राजा म्हणा किंवा आपल्या गावरान भाषेत म्हणायचं झालं तर गवळ्या पवळ्याचे सन्मान होणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. खरी संकल्पना अशी आहे भाईसाहेब, आजच्या या आधुनिक युगामध्ये शेतकरी हा तंत्रज्ञानाच्या मागे धावतोय आणि या तंत्रज्ञाना तंत्रज्ञानामध्ये रोटावेटर सारखे यंत्रांचे उपयोग करून शेतीची कस कमी होते आणि आपल्याला आजच्या या युगात जे काही आजार वाढत आहेत या आजारांवर मात करण्यासाठी आपल्याला पुन्हा परंपरागत शेतीकडे वळावं लागणार. आणि या परंपरागत शेतीला वळत असताना माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकरी राजाला साथ देणाऱ्या.
यावेळी आमदार अमरीश पटेल, आमदार जयकुमार रावल, आमदार काशीराम पावरा, कार्यक्रमाच्या अध्यक्षा धरती देवरे, माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, शिक्षण आणि आरोग्य सभापती सोनी कदम, महिला व बालकल्याण समिती सभापती ज्योती बोरसे, समाज कल्याण सभापती कैलास पावरा, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर राहुल देसले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम यांच्यासह जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
संविधान संपवण्याची भाषा करणाऱ्या राहुल गांधीचा, दुटप्पी नेत्या, दुटप्पी भूमिका करणाऱ्या राहुल गांधीचा.
परदेश दौऱ्यावर असलेले खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत एका कार्यक्रमादरम्यान संविधान विरोधी वक्तव्य केले. याच वक्तव्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली झाशी राणी पुतळा चौकात खासदार राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले आहे. राजकारणी भूमिका बजावणारे राहुल गांधी यांनी देशात लोकसभा निवडणुकीच्या वेळेस संपूर्ण देशातील जनतेची दिशाभूल करून मोदी सरकार हे संविधान बदलवणार आणि आरक्षण रद्द करणार असा चुकीचा प्रचार करून त्यांनी एक प्रकारे देशातील जनतेचा विश्वासघात केला, असा आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. भारतात भविष्यात आम्ही आरक्षण रद्द करू या वक्तव्यावरून परदेश दौऱ्यावर असताना या महाशयांनी वक्तव्य केले की भारतात भविष्यात आम्ही आरक्षण रद्द करू या वक्तव्यावरून सिद्ध केले. संविधान विरोधी वक्तव्य करून जनतेची दिशाभूल करणारे राहुल गांधी यांच्या काँग्रेस पक्षाला आगामी काळात जनता नक्कीच धडा शिकवेल यात शंकाच नाही.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी नुकतीच परदेशवारी करताना त्या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की जेव्हा भारतात पक्षपातीपणा बंद होईल तेव्हा आम्ही आरक्षण भविष्यात संपवू, भविष्यात हे आरक्षण आम्ही रद्द करू, अशी भूमिका त्या ठिकाणी त्यांनी एका कार्यक्रमांतर्गत मांडली. या ठिकाणी राहुल गांधींची दुटप्पीपणा आणि दुटप्पी भूमिका ही या देशाच्या लक्षात आलेली आहे. लोकसभेमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवायचं, मागासवर्गीयांची दिशाभूल करायची आणि त्यांना सांगायचं की तुमचं आरक्षण रद्द होणार आहे, संविधान मोदी सरकार संविधान बदलणार आहे आणि म्हणून यांना मतं देऊ नका, असं राहुल गांधी या लोकसभेमध्ये प्रचार केला आणि परदेशात जाऊन म्हणायचं की भविष्यात आम्ही संविधान संपवू, संविधान बदलवू, हे आरक्षण भारतातलं रद्द करू अशी भूमिका मांडायची, म्हणजे लोकांची दिशाभूल करून मतं मिळवायची. ती मतं दिशाभूल करून लोकसभेमध्ये मिळवली आणि तिथे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर परदेशात जाऊन संविधान संपवण्याची दुटप्पी भूमिका घ्यायची, या राहुल गांधीचा धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीरपणे या ठिकाणी धिक्कार करतो. आजचं आंदोलन पक्षाचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले आणि आम्ही सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शिवसेना धुळे महानगराच्या वतीनं राहुल गांधी यांचा धिक्कार करतो, जाहीर धिक्कार करतो.
यावेळी महानगर प्रमुख संजय गुजराती, महानगर समन्वयक राजू चौधरी, महिला आघाडी महानगर प्रमुख रेखा साळुंके, युवा सेना युवा अधिकारी योगेश मराठे, उपमहानगर प्रमुख सचिन रक्षे, मोहन वाघ, राकेश नगराळे, धीरज मोकळे, कल्पेश येवले, महिला आघाडीचे उपमहानगर प्रमुख मनीषा पाटील, सोनाली सोनवणे, सुरेखा महाजन, अर्चना जावळे, योगिता पाटील, सिद्धांत देव, ऋषी साळुंके, चेतन धामेचा, नितीन धनगर, सुमित चौधरी, प्रवीण मराठे, आकाश पाटील, प्रसाद महाले आदी शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
संयुक्त राष्ट्रसंघानं तेरा सप्टेंबर दोन हजार सातला झालेल्या आमसभेमध्ये विश्व आदिवासी अधिकार घोषणापत्रातील तेरा मागण्या मंजूर केल्या होत्या. मात्र संयुक्त राष्ट्रसंघानं मंजूर केलेल्या तेरा मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असून मुद्दाम डोळेझाकपणा करत आहे. विश्व आदिवासी अधिकारातील घोषणापत्राचं काटेकोरपणे पालन करणं सरकारचं दायित्व असून देखील सरकार मागण्या लागू करत नसल्यानं एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत या मागण्या लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. आदिवासी भूमिहीन शेतमजूर आणि भूमिहीन आदिवासींसाठी शासनानं घरगुती वापरातील वीज बिल कायमस्वरूपी माफ करावं. आदिवासी विभाग विभागाकडून मिळणारे शबरी घरकुल योजनेसाठीची तुटपुंजा निधी वाढवून तीन लाखांपर्यंत करावा. भूमिहीन शेतमजुरांसाठी शासनानं स्वतः जमिनी खरेदी करून प्रत्येक कुटुंबाला पाच एकर शेती द्यावी. यांसह दहा प्रकारच्या मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या. तर लाडकी बहीण योजनेचा निधी आदिवासी विकास निधीमधून वर्ग केला जात असल्याचा गंभीर आरोपही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला.
आज तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, तेरा सप्टेंबर दोन हजार सातला विश्व आदिवासी अधिकार युनोमध्ये पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस मागण्या आदिवासींच्या मान्य केलेल्या आहेत, त्या युनोमध्ये ठराव झालेला आहे. परंतु या सरकार शासनाने तेरा सप्टेंबर हा दिवस कानाडोळा करून लपवलेला आहे. यामध्ये या निमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर केलं आणि तेरा सप्टेंबरचं महत्त्व सांगितलं. आदिवासी आणि त्यानिमित्त आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. आदिवासी भूमिहीन शेतमजुराला शासनाने त्याचा जिल्हाधिकारी साहेबांनी सर्वे करायचा आणि आदिवासी कुटुंब नि सर्वे झाल्यानंतर त्यांना कमीत कमी दरमहा पाच हजार रुपये दिले पाहिजेत. त्यांच्या मुलांचं शिक्षण शास शासनाने घेतलं पाहिजे, कारण जो शेती करतो त्याला शेतकरी कर्ज म्हणून माफ होतात, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण ज्या शेतीवर राबणार हा आदिवासी माणूस आहे याचा विचार झाला पाहिजे, एक ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, आदिवासी विकास विभागाकडून जे घरकुल मंजूर होतं ते एक लाख पंचवीस हजाराचं आहे, त्याचं टार्गेट वाढवून ते तीन लाख केलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी घरकुलांचं टार्गेट वाढवलं पाहिजे. अठराशे घरकुल आणि चार तालुके म्हणजे एकदम आदिवासींवर हा अन्याय, आदिवासीचा राखीव पैसा असताना. आमची तिसरी मागणी अशी आहे, भूमिहीन शेत मजुरांसाठी शासनाने जमीन खरेदी करून पाच एकर भूमिहीन आदिवासी बांधवांना जमीन दिली गेली पाहिजे. दुसरे तिसरी चौथी एक मागणी आहे, आदिवासी समाज हा परंपरेनुसार प्रेत दफन करतो. भारतीय संविधानाचा कलम तेरा तीन क मध्ये ती तशी त्यांना रूढी परंपराचा अधिकार मिळालेला आहे. परंतु प्रत्येक गावामध्ये आदिवासी वस्तीवर इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ठेवलंय, ते निश्चातित करण्यात यावे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि जिथं आदिवासींना मशानभूमी नाही त्या जागेवर पाच एकर मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी, अशी एक आमची मागणी आहे.
यावेळी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे, ईश्वर गायकवाड, उत्तमराव मालचे, किरण मोरे, विष्णू सोनवणे, कुणाल वाघ, ॲडव्होकेट प्रवीण मोरे यांसह एकलव्य आदिवासी संघटनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.